वसईमध्ये जे वेगवेगळे नाले आहेत आणि त्यावरती अजून काही बिल्डरच्या सोयीसाठी नाल्याची बदलाबदली चालू आहे, त्यामुळे इकडच्या सर्व रहिवाशांना फारच त्रास होऊ लागलेला आहे. आज ह्याच प्रश्नावरती मी वसईकरचे मिलिंद खानोलकर साहेब यांनी आमदार महोदयाला सांगितलं की तुम्ही आमच्यासोबत आमचा परिसर बघा आणि आमच्या परिसरातील काही नाल्यामुळे लोकांची जी काही अवस्था झालेली आहे त्याबद्दल तुम्ही आमच्या एरियातील नाले बघायला या. आमदार महोदय स्वतः येऊन आता नाले बघून गेलेले आहेत. ह्या सर्व विषयावरती आपण मिलिंद खानोलकरांशी बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज मॅडम जे आलेले आहे आणि तुम्ही देखील आज भर उन्हामध्ये सर्व जनतेसोबत नाल्यांची पाहणी करतात, याचं मुख्य कारण काय?
वसई ना फार पूर्वी कधीतरी बुडायची, अतिशय पाऊस झाला तर. म्हणजे मला आठवतं डॉक्टर मग परुळेकर होते ना नगराध्यक्ष, तेव्हा एकदा ही खोपवाडी बुडली होती आणि खोपवाडीतील नागरिक ना सगळे हत्यारा घेऊन म्हणजे कुदळी पावडे घेऊन त्या परुळेकर डॉक्टरांच्या घरात शिरली होती. म्हणजे तेव्हा बराच गोंगाट झाला. आज वसई गिरीज पासूनची जी वसई आहे ती पूर्ण दर पावसाळ्यात बुडत आहे. म्हणजे एक गेल्या शेवटच्या पावसात तर लोक स्टेशनवर राहिली होती, घरी पण पोचू शकली नव्हती. याचा मुख्य कारण आहे, आज आमदार ताई आल्या होत्या, काही ठराविक मोठे मोठे नाले त्या बघत होत्या. मग मी माझ्यासारख्याने विचार केला की ह्याचा मुख्य कारण काय, की नाल्या ह्या मोठ्या नाल्याला शेवटच्या टप्प्यात तुम्ही 60 फुटाचा बनवला, 70 फुटाचा बनवला, 100 फुटाचा बनवला, परंतु गिरीज पासूनची जी छोटी छोटी गटार आणि त्याचा मुख्य नाला हा विशेषतः खोपवाडी, होळी इथे इतका निमुळता करून टाकलाय, कोणी बिल्डरनी त्याच्यामध्ये बांधकाम करून टाकलंय, हद्द वाढवली, त्याचा TDR घेतलाय. आणि नाला म्हटला तर तो महापालिकेचा आहे. आज हा समोरचा नाला आहे, या विकासकांनी त्या नाल्याच्या दोन्ही बाजूला पत्रे मारले पाहिजेत आणि आपली प्रॉपर्टी केली पाहिजे. नाला हा उघडाच राहिला पाहिजे. कुठेही नाले कोणी बिल्डरने आपल्या ताब्यात घेतले नाहीत. आज हे ताब्यात घेतले, उद्या त्या नाल्यावर माती टाकली की नाला झाला त्याच्या मालकीचा. म्हणून आमची मागणी होती की नाले त्याचं जे काही नाले आहेत रेकॉर्डला, नकाशावर, महापालिकेच्या टाउन प्लॅनिंगमध्ये त्याची मेजरमेंट सहित मॅडमकडे अहवाल आला पाहिजे पहिला आणि मग त्याची पाहणी झाली पाहिजे. कारण गेल्यानंतर त्या अधिकाऱ्यालाच माहित नाही, तो सांगतो नगर रचनाला बघायला लागेल, म्हणजे तो आला होता कशाला मला माहिती नाही, की त्याला नाल्याची साईज माहित नाही, तर तो काय दाखवायला आला होता की प्रॉकलंडनी फक्त खणतायत आणि बाजूला माती करतायत का? वसई बुडायचं मुख्य कारण आहे की या नाले ज्या लोकांनी अरुंद केलेत. आणि त्याच्याबरोबर आमचा अत्यंत महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न हा परिवहनाचा, आमच्या पुढच्या पिढीला परिवहन कसं राहणार आहे मोकळं. आज ही इमारत जी बांधलेली आहे ही 6 फूट अंतरावर नाहीये. आज त्याच्यासमोर एक गाडी लागली दुकानाच्या तर माणसाला वळून जावं लागेल. मुख्य रस्ता आहे स्टेशनकडे जाणारा वर्षानुवर्षाचा. हा जो रेड्डी आहे ना नगर रचनाचा, ते काय करतात, फक्त टेम्पररी रस्ता शिफ्ट करतात, परवानगी देतात आणि पुन्हा तो रस्ता जागेवर आणतात. बघायला गेलात तर सांगणार की बघा मी हा रस्त्यापासून एवढ्या अंतरावर आहे, हा रस्ता इकडे जाणार आहे वगैरे, पण ते तसंच राहतं. ही गैरसोय सुद्धा झेंडे बाजारात पण अशी झालेली आहे. ही गैरसुद्धा सोय म्हणजे हे महत्वाचं आहे. सनटेक पासून मोठमोठे प्रोजेक्ट होत आहेत, त्यांची वाहनं इथून जाणार, डंपर वाहनं जाणार कुठे? आणि मग स्थानिक भूमिपुत्राच्या पुढच्या पिढीला या रस्त्यावर परिवहन नको का मोकळं? आमच्या जुन्या पिढीने एवढा मोठा रस्ता ठेवला म्हणून आज त्या त्या रस्त्यातून ट्रॅफिक जात आहे. हे दोन मुद्दे आमचे महत्वाचे होते. त्याच्यात पुढच्या वेळेला नकाशावर मार्किंग असलेलं किती मीटरचा गटार आहे हे विशेषतः गिरीज पासून जी काही गटार, जे मोठी गटार म्हणजे नाले, गटारं तर आहेतच, ती गटारं आता परमनंट झाल्यासारखी आहेत, पण नाले जे आहेत त्या नाल्याचा मार्किंगचा नकाशा मॅडमनी सांगितलं त्या अधिकाऱ्याला की त्याच्यामध्ये किती फुटाचा मीटरचा नाला आहे त्या सहित घेऊन ये आणि त्याच्यानंतर त्याची पाहणी करायचं त्यांनी मान्य केलंय. दुसरं, या जे टॉवर्स आणि ह्याचे जे विषय आहेत त्याच्याबाबत 4 तारखेनंतर आयुक्तांसोबत नगररचना विभागासमोर त्यांची काहीच जबाबदारी नाही अशा पद्धतीने जे चाललेलं आहे ते थांबवण्यासाठी गेले 30 वर्ष हेच चाललं होतं. आता सत्ता बदल झाल्यानंतर तरी स्थानिक भूमिपुत्रांना टॉवरचा त्रास होता कामा नये आणि त्यांच्या जमिनीच्या हक्काला आणि त्यांच्या अधिकाराला बाधा होता नये यासाठी आमची मी वसईकर अभियानाची लढाई सुरू आहे, ती शेवटपर्यंत सुरू राहील. आणि 4 तारखेनंतरच्या मीटिंगमध्ये या आयुक्तांना समजेल वसई विरार शहर महानगरपालिकेला की ज्यांनी मालकी हक्क नसताना परवानगी दिली, ते स्टॉपवर दिलं आणि स्टॉपवर दिल्यानंतर पुन्हा परवानगी दिली, त्या आयुक्ताला समजेल की वसईचा चळवळीतला माणूस, वसईतली चळवळीतली जनता ही काय करू शकते.
या ठिकाणी तुम्ही वारंवार नगररचनाकार रेड्डी साहेबांना तुम्ही हमेशा पत्र देता, पण रेड्डी साहेब काहीच करत नाही. असे रेड्डी साहेब कित्येक वर्षापासून वसईत ठाण मांडून आहेत, त्यांच्याविषयी तुम्ही काही चळवळ किंवा काही आंदोलन करणार आहात की नाही?
नाही, आज जोपर्यंत आम्हाला आयुक्तांकडे 2-3 बैठका झाल्या, एका बैठकीला आपण पण होते, आयुक्त 2-2 तास देतात, पण त्याच्यातून निष्पन्न काही होत नाही. कारण काय, त्या नगररचनामध्ये जी प्यादी बसवलेली आहेत ना, म्हणजे तो तिकडचा अभियंता असो, तिकडचा लीगलवाले असो, हे पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी ना आपली प्यादी बसवलेली आहे. म्हणजे मी वेळ आली तर त्याचं नाव घेऊन सांगेन की त्या सीमा त्रिपाठीला कोणी बसवलं याचं नाव माझ्याकडे आहे, तो माझा कॉलेजचा मित्र आहे, मला वेळ आली तर मी ते नाव सुद्धा सांगेन, मी त्याला घाबरत नाही. अशी बसवलेली माणसं आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे तुम्ही फक्त पैसे घ्यायचे आणि मंजुरी करत जायचं, बोलायचं नाही, जागेवर जायचं नाही. त्या मॅडम इथे जागेवर येऊन गेले परंतु त्याचा अहवाल तयार नाही झालेला. त्या मॅडम ह्यांच्याकडे जाऊन आले, त्याचा अहवाल नाही तयार झाला. येतात कशाला? अधिकारी जर अभियंता येतो, त्याला आयुक्त पाठवतात किंवा रेड्डी साहेब पाठवतात, तर त्याचा अहवाल कागदावर तयार करायचा नाही, कारण अहवालात आम्ही कुठेतरी अडकले जाऊ. आणि ह्या पद्धतीने अख्खं नगर रचना जो विभाग आहे ह्यांनी कुठची परीक्षा न देता, यांनी कुठचा इंटरव्ह्यू न देता ही सगळी ठेकेदारीवर किंवा रेग्युलर पेमेंटवर महापालिका लागलेली गेल्या 30 वर्षातली ही सगळी कर्मचारी वर्ग आहे. यांच्याकडनं यांच्यात बदल झाल्याशिवाय, यांच्याकडे बदल घडवल्याशिवाय या वसईला गेल्या 30 वर्षात ज्या पद्धतीने बांधकामं झाली मनमानीप्रमाणे तशीच पुढे होतील. ते बदलायची विनंती आम्ही आमदार मॅडमना केलेली आहे. आम्हाला अपेक्षा आहे की नवीन आमदार जेव्हा नेहमी सगळीकडे सांगतात की गेल्या 30 वर्षानंतर परिवर्तन झालेलं आहे, जुनं विसरून जाऊ द्या, आम्हाला अपेक्षा आहे की निश्चित परिवर्तनाची फळं वसईकरांना बघायला मिळेल.
तर आपण ऐकलं, मिलिंद खानोलकर यांचं म्हणणं आहे की वसईतील जे नाले आहेत हे नाले जोपर्यंत प्रॉपर जसे डीपी प्लॅन मध्ये दाखवलेले आहेत त्या प्रकारे होत नाही किंवा एखाद्या बिल्डरनी तो नाला आपल्या जागेमध्ये घेतलेला आहे आणि तो आता ते बनवत नाहीत, असे नाले जोपर्यंत पाहणी करून व्यवस्थित होत नाही तोपर्यंत वसईत बुडतच राहणार. कारण पूर्वी वसई ही 10 ते 15 वर्षांनी एकदा बुडायची, बुडायची म्हणजे थोडाफार पाणी जमायचा, परंतु आता वसई दरवर्षी आला की लोकांच्या मनात भीती होते की आता आमचे मुलं कामाला गेलेली आहेत, आता आमची मुलं शाळेत गेलेली आहेत, हे पुन्हा कसे घरी येतील ह्याची चिंता लागलेली असते. कारण वसईचं प्रशासन हे वसईच्या डीपी प्लॅननुसार चालत नाहीत तर बिल्डराच्या देवाणघेवाणीतून चालतात असं ह्यांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.